रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील एका महत्त्वाच्या शासकीय कामानिमित्त आलेले रत्नागिरी जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते व ठाणे जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप तसेच कोकण विभाग अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष श्रीकांत चाळके यांनी संपूर्ण कोकणात लोकप्रिय असलेल्या माझे कोकण या न्यूज चॅनलच्या मुख्य कार्यालयाला तसेच स्टुडिओला सदिच्छा भेट दिली. यावेळी माझे कोकणचे संपादक सदानंद जंगम, सहसंपादक नंदेश खेडेकर, हॅथवे साईस्टारच्या ममता आमरे गिरडा, चंद्रकांत बनकर, चॅनलचे टेक्निकल हेड सागर कदम यांनी त्यांचं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. याप्रसंगी माझे कोकणचे व्हिडिओ एडिटर नंदकिशोर थेराडे, प्रकाश जंगम, मृणाल मडव, सहकारी मनोज भोसले तसंच न्यूज अँकर प्रणाली भोसले, दुर्वा कांबळी या देखील उपस्थित होत्या. रत्नागिरी जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते व ठाणे जिल्ह्याचे माहिती अधिकारी मनोज सानप यांनी कोकणात ग्रामीण भागात देखील इतका सुसज्ज असा आणि सर्व सोयींनी युक्त व अद्ययावत असणाऱ्या स्टुडिओबाबत तोंड भरून कौतुक केलंय. त्याचप्रमाणे अल्पावधीतच माझे कोकण न्यूज चॅनलने यूट्यूबवरती एक लाखाहून अधिक सबस्क्रायबर प्राप्त केल्यानंतर यूट्यूबकडून मिळालेल्या सिल्वर प्लेट बटन स्वतः हातात घेऊन माननीय संपादकांना यशस्वीतेबाबत शुभेच्छा दिल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं कोकणचे मार्गदर्शक संदीप चव्हाण तसेच स्वाती घोसाळकर यांनी कोकणात पत्रकारिता या क्षेत्रात स्थानिक पातळीवरती तयार केलेल्या टीमबाबत दूरध्वनीवरून त्यांचं देखील या अधिकाऱ्यांनी कौतुक केलं. एवढंच नाही तर माझे कोकणचे लवकरच दोन कोटी सबस्क्रायबर पूर्ण होवो अशी सदिच्छा देखील व्यक्त केली. महत्त्वाचं म्हणजे दोन्ही बडे अधिकाऱ्यांनी माझे कोकणच्या या चॅनलमध्ये स्थानिक बोलीभाषेला प्राधान्य देण्याबाबत इच्छा व्यक्त केली व माझे कोकणचे संपादक सदानंद जंगम यांनी देखील या कल्पनेचं स्वागत करून पुढील स्थानिक बोलीभाषेत बातमीपत्र व विविध एलिमेंट सुरू होतील असं आश्वासन देखील दिलंय.
नमस्कार, मी मनोज शिवाजी सानप, सध्या जिल्हा माहिती अधिकारी ठाणे. रत्नागिरी काही वर्षांपूर्वी ॲडिशनल चार्ज होता, त्याचवेळी माझे कोकण या न्यूज चॅनलबद्दल ऐकून होतो. आज एका शासकीय कामानिमित्त खेडला आल्यानंतर निश्चितच तो मोह आवरला नाही की आपलं माझे कोकण या न्यूज चॅनलला भेट देणं. आल्यानंतर इथली टीम, इथल्या प्रत्येक व्यक्तीचं डेडिकेशन पाहिल्यानंतर सर्वांना सांगावंसं वाटतं की टीमवर्क म्हणजे काय असतं ते पाहायचं असेल, शिकायचं असेल तर आपणही जरूर माझे कोकण या न्यूज चॅनलला नक्की भेट द्या. इथल्या सेटअपकडे पहा आणि आश्चर्य वाटतं की मी ठाण्यामध्ये आहे. ठाण्यामध्ये असे स्टुडिओज खूप बघता येतात मुंबई आणि ठाण्यामध्ये, पण खेडमध्ये जिथे क वर्ग नगरपालिका आपण म्हणतो, पण अक्षरशः इतकं जबरदस्त हे सेटअप पाहून मन प्रसन्न झालं, अभिमानानं फुलून आलं की आपल्या कोकणात माझं कोकण हे का इतकं लोकप्रिय आहे ते इथे आल्यानंतर समजलं. नुकताच त्यांना यूट्यूबचा अवॉर्ड मिळालेला आहे. सव्वा लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. हे खूप मोठी उपलब्धी आहे, हे खूप मोठं अचिव्हमेंट आहे.
आपल्यालाही मी या माध्यमातून आवाहन करेन की नक्की आपण भेट द्या आणि अभिमानानं आपण सगळे म्हणूया माझं कोकण. खूप खूप शुभेच्छा माझं कोकणच्या संपूर्ण टीमसाठी. आत्ता सव्वा लाखपर्यंत पोचलायत. पुढच्या वर्षी याच दिवशी नववर्षाच्या पहिल्याच आठवड्यात एक कोटी क्रॉस करू द्या, याच शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत सातपुते, जिल्हा माहिती अधिकारी रत्नागिरी. माझे कोकणच्या तमाम दर्शकांना माझा सस्नेह नमस्कार. कोकण म्हणजे देवभूमी, निसर्गानं बहरून दिलेली नजाकत, निसर्ग सौंदर्य आणि कोकणची खाण ह्याची तुलनाच कुठे का होता होत नाही किंवा हो करता येणार नाही. खेडसारख्या ठिकाणी आणि कोकणामध्ये खास करून, विशेष करून की कोकणातला जो काही क्राऊड आहे स्थलांतरित किंवा कामाच्या निमित्तानं नेहमी तो बाहेर असतो, मुंबईसारख्या ठिकाणी असतो, पुण्यासारख्या ठिकाणी असतो. अशा ठिकाणी माझे कोकण हे चॅनल सुरू करणं, इथलं सेटअप उभं करणं हे not a joke. आणि या सध्याच्या कालावधीमध्ये मी जाता जाता फक्त इतकंच सांगेन, मराठीमध्ये बातम्या, मराठी तर आपली मायबोली आहेच, पण जर कोकणी लहेजा मालवणीमध्ये, राजापुरीमध्ये किंवा जर मंडणगडच्या या एक वेगळा भाषेचा जो काही लहेजा आहे त्या लहेजामध्ये जर तुम्ही बातम्या दिल्यात तर अधिक लोकांपर्यंत तुम्ही पोहोचाल आणि निश्चितपणे तुमचे जे काही सबस्क्राईब्स आहेत ते निश्चितपणे कोटीच्या पुढे जाल. याच सदिच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. नमस्कार.